नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील लोहा शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज या चौकामध्ये गेल्या अनेक वर्षापासून अतिक्रमण झाले होते. राष्ट्रीय महामार्ग 361 या महामार्गाचे काम सध्या प्रगतीपथावर आहे. शहरातून बायपास टू बायपास हा रोड जात आहे. त्या नालीचे काम सुरू आहे. राष्ट्रीय महामार्गाने संबंधित अतिक्रमणधारकांना नोटीस दिल्या होत्या. 8 दिवस अगोदर नोटीस दिल्या होत्या असे प्रशासनकडून जात आहे. आज लोहा पोलीस स्टेशनचे दबंग पोलीस निरीक्षक चिंचोलकर यांच्या नेतृत्वामध्ये मोठ्या पोच फाट्यासह आज हा अतिक्रमण काढल्या जात आहे.
आज रोजी नॅशनल हायवे 361 वरील जे अतिक्रमण आहे ते काढण्यात आलेलं आहे. या संबंधाने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांनी माननीय तहसीलदार साहेब, पोलीस स्टेशन आणि नगरपालिकेला पत्र दिलेलं होतं आणि प्रोटेक्शन मागितलं होतं. त्यावरून माननीय वरिष्ठांकडून डिव्हिजन मधून पूर्ण आम्ही फोर्स मागून घेतलेला आहे आणि ज्या लोकांनी अतिक्रमण केलं या लोकांना नॅशनल हायवे कडून 7 दिवस अगोदर नोटीस दिल्या होत्या. काही जणांनी अतिक्रमण काढून घेतलं, ज्यांनी अतिक्रमण काढून नाही घेतलं त्यांचं फोर्सफुली अतिक्रमण या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्या वतीने काढण्यात आलेलं आहे. ते मोठ्या प्रमाणात काढत आहेत जेसीबी आणि सर्व साहित्यासह. जेही अतिक्रमण या नॅशनल हायवेवर झालेलं आहे ते पूर्ण समूळ येथून काढण्यात येत आहे.
या वेळेपर्यंत काही अडचण आहे का?
या वेळपर्यंत कोणतीही अडचण आलेली नाहीये आणि पुढे पण कोणती अडचण आलेली नाही. कायदेशीर अडचण आली तर तिला कायदेशीर मार्गाने आम्ही हँडल करायला तत्पर आहोत.
आपण हे प्रत्यक्षात पाहू शकता.
तर जरांगे पाटलाचा शब्द कधीच आम्ही मोडला नाही. आणि मुंबईचं काय, दिल्लीमध्ये येण्यापासून सुद्धा या मराठ्यांच्या वादळाला कोणीच रोखू शकणार.
होता था.
शासन रांगेच्या सभेकडे मी सतरा म्हणून पाहतो. अरे सदावर्त्या, हे सगळे.